You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ahmednagar येथील गव्हर्मेंट गोडाऊन कायनेटिक चौक ahmednagar पुणे रोड येथील शासकीय जागा पैसा कायद्यांतर्गत नावे करून न दिल्याने उपोषणाला बसणारा राहुल काळे आणि पारधी समाजाच्या वतीने माननीय महसूल मंत्री यांना 3/1/2024 रोजी तक्रार अर्ज केला होता. राहुल काळे आणि पारधी समाजातील इतर सदस्यांनी त्यांच्या समाजातील सुमारे 50 ते 60 कुटुंब 2010 पासून ahmednagar येथील सर्वे नंबर 126 ब या शासकीय जमिनीवर अनेक वर्षांपासून वास्तव्यास असल्याने व ते त्यांच्या उपजीविकेचे साधन असल्याने सदर जमिनी पैसा कायद्यांतर्गत त्यांचे नावे करण्याची विनंती मान्य न झाल्याने दिनांक 3/1/2024 पासून आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणास बसण्याची नोटीस दिली असून सदर नोटीस राहुल काळे आणि इतर सदस्यांनी 3/1/2024 रोजी मंत्रालय प्रत्यक्ष येऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र देऊन न्याय मिळवून देण्याची विनंती केली होती. तत्पूर्वी राहुल काळे यांनी ऑगस्टमध्ये सदर शासकीय जागेवरील शाहू शिक्षण संस्था पंढरपूर यांचे अतिक्रमण काढण्याबाबतची तक्रार देऊनही कार्यवाही न झाल्याने ते आमरण उपोषणाला बसले होते. सदर उपोषणाची दखल न घेता शासनपत्र दिनांक 29/8/2023 अन्वये उपोषणकर्त्यांच्या तक्रारीचे निवारणार्थ उचित कार्यवाही तातडीने करण्याच्या सूचना शासन पत्र 29/8/2023 अन्वये जिल्हाधिकारी ahmednagar यांना दिले आहे. तरी सदर तक्रारीचा ठोस निर्णय घेण्याची विनंती काळे आणि पारधी समाजाने केली आहे.
पारधी समाजावर अन्याय अत्याचार झाला आणि अतिक्रमणाचा आरोप खाली आमच्या पारधी समाजाचे घर तोडल्या गेले. भारत स्वतंत्र होऊन 70 वर्ष झाले, पण पारध्यांना स्वतंत्र मिळालेलंच नाहीये. कायदा मग फक्त कागदावर आहे, अन्याय मात्र पारध्यावरच आहे. आणि अतिक्रमण किती जागे लोक, किती लोकांचे अतिक्रमण दावू तुम्हाला? फक्त पारध्याच जे राजकीय लोक आहेत त्यांचे अतिक्रमण नाही होणार, फक्त अतिक्रमण दिसते पारध्यांचेच दिसते.
राजनीतिक लोकांचं बंगले,
इतर अधिकाऱ्याला भेटणार नाही. राजकीय पक्षवाल्याच्या आधी अतिक्रमण दाबल्या जातात, तसेच दिसणार नाही कोणाला. फक्त पारध्यांच्याच झोपड्या, गरीबाच्याच झोपड्यावर अन्याय होणार, अतिक्रमण होणार,
बुलडोजर चालणार, बुलडोजर चालणार.
बुलडोजर चालणार. पण ही गरीबाची पारध्याच्या हातात कलेक्टर साहेब पडेल एक दिवस, तुझ्या बी घराहून जेसीबी चालन. ही माझी तळतळ आहे. अन्याय करतो तू, एक दिवस तुझ्या घरावर कुटुंबावर जेसीबी फिरणच.
50 लोक
आमच्या पारधी समाज आज रस्त्यावर बसलो, चिखलात बसतेत आमचे लेकरं बाळ. तू सुद्धा बेघर होशील. कलेक्टर साहेबाला माझी तळतळ लागल, तहसीलदाराला लागल, यादव साहेबाला सुद्धा लागल. आमच्यावर अन्याय केलेला आहे.
आमची हा तर लागेल तुम्हाला. आमच्या लेकरा बाळाच्या आम्ही चिखलामध्ये बसलेलो आहोत. आमचं बेघर केला आम्हाला तुम्ही.
मोठ्या लोकांवर
किती मोठ्या लोकांचे किती अतिक्रमण द्यावं तुम्हाला, त्यांचे बंगले का पाडले जात नाही?
तिथं पण
आणि पारधी समाजाचंच काय घर तोडले, जेसीबी फिरवले.
का पारधी लोक कधी सुधरू देणार की नाही.
आम्ही पारधी, हे पारधेवर अन्याय होतच राहणार. आम्हाला स्वतंत्र मिळालेलंच नाहीये पारध्यांना आतापर्यंत.
पहिलं
आम्हाला कुणीतरी न्याय देईन का नाही?
पहिले
आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे का नाही? कधी भेटन का नाही आम्हाला अधिकार? कायदा मग तर कागदावर लिहिला गेलेला आहे. अन्याय पारदेव होतच राहणार. गुन्हेगार बनवत कलेक्टर साहेब बनवून राहिले आम्हाला पारधी समाजाला गुन्हेगार आहे, गुन्हेगारच करायला लावतात.
हे पूल
अरे आमच्यावरचा कलम हटवा, कपाळाचा शिक्का हटवा आमच्या गुन्हेगारीचा. आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्या ना तुम्ही. आम्हाला आमच्या हक्कापासून काय इच्छित करता? आम्ही 3 पिढ्यापासून राहतो इथं. कलेक्टर साहेबांनी का नोंद नाही केली आमची?
कलेक्टर चौकशी करी कुणी, चौकशी करी कुणी,
आम्हाला बेघर का केले त्यांनी?
चौकशी करी कुणी कलेक्टर आहे.
आम्ही आमची चौकशी करायला येणार होता, आमच्या नावाची नोंद करणार होता. आम्ही रीतसीर मागणी करीत होतो त्यांना, सगळ्यांच्या मागण्या मान्यता करता. आमची मान्यता का करीत नाही आम्हाला गरीबाचं?
आम्ही शिकलेलो, आम्हाला येड्यात काढतात
आम्ही असुशिक्षित आहे ना, जे सुशिक्षित आहे त्याचे सगळ्या मागण्या मंजूर करणार.
मोठे लोक बंगलेवाले,
मोठे लोक त्यांचे अतिक्रमण दाबल्या जातील, त्यांचं सगळं दाबलं जाईल. फक्त दिसतं ना अतिक्रमण, पारध्यांचं झोपडं दिसन.
गरिबांचे
आमदार खासदारांचे अतिक्रमण बंगलं नाही दिसणार, ते अतिक्रमण असले तरी ते दाबल्या जातील.
ते आमचंच कारवाई.
आमच्यासारखे आमच्या जसं पारदेव अतिक्रमण केलं, हे नगर कलेक्टर साहेबांना माझं एक म्हणणं आहे, हे अतिक्रमणवाले जे राजकीय पक्षाचे त्यांचे बी अतिक्रमण त्यांच्या बंगल्यांना जेसीबी लावा.
हा मग हा आम्हाला तेव्हा न्याय भेटत.
किती जण तुम्ही तुम्हाला अतिक्रमण दाऊ, त्यांचे सुद्धा बंगल्यावर जेसीबी लावा कलेक्टर साहेब. फक्त पारध्यांचे घर मोडू नका तुम्ही.
आज आम्हाला जसे बसवले तसे
आम्हाला जर चिखलात बसलो आम्ही बेघर आहेत.
आमच्या नावावर किती उतारे,
आमच्या नावात किती क्षेत्र आहे ती दावा. यांचे बंगले अतिक्रमणमध्ये 10-10 गुंठ्याचे अतिक्रमणामध्ये ते अतिक्रमण दिसणार नाही.
आधार कार्ड चली गयात हमारा छोकरावना पैसा गायात.
कलेक्टर साहेबाच्या डोळ्यावर भात बांधलाय, ते दिसणारच नाही त्याला, त्याला दिसणारच नाही.
आम्हाला
तो जरा झोप उघड आणि बघ चांगले सगळे अतिक्रमण हटवलेच पाहिजे कलेक्टर साहेबांनी.
अमरण उपोषण करणार आम्हाला जर न्याय न मिळाला अमरण उपोषण करणार आम्हाला
आम्ही आम्हाला उपोषणाला बसणार आहोत कलेक्टर साहेब.
तयार राहा.
ज्यापर्यंत तुम्ही आम्हाला तुमच्या हाताने आम्हाला एक गेट खोलून आतमध्ये घातले तोपर्यंत आम्ही इथून हलणारच नाही.
आज पारधी समाजाची कार्यकर्ती या नात्याने मी बोलते की आम्ही थोडे चार अक्षर शिकलो, त्यामुळे आम्हाला थोडंफार कळतं की बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी काय केलं. आम्हाला पहिला इंग्रजांचं राज्य होतं भारतावर, पण आता पैशावाल्यांचं राज्य आहे गरिबावर. आम्हाला या गरीब लोकांना पहिले इंग्रज लोक राज्य करत होते गरिबांवर, पण आता पैसेवाले लोक मंत्री संत्री राज्य करतात गरिबांवर. आम्ही हा अत्याचार किती दिवस सहन करायचा? पहिले आम्ही सहन करत होतो, पण आता चार अक्षर आम्ही वाचायला लिहायला शिकलो, आम्हाला कळायला लागलं. आमच्या आंजे पंजांना कळत नव्हतं, त्यांना त्यांचं नाव लिहिलं सुद्धा कळत नव्हतं, पण आज आम्ही शिकलो, आम्हाला कळतं कसं सातबाऱ्यावर नाव लागतं, कसं आधार कार्ड, कसं पॅन कार्ड. आमचे जे आजे पंजे होते त्यांना हे काही माहिती नव्हतं, काही जातीचे दाखले हे काही माहिती नव्हतं. आज आम्ही शिकलो, सुशिक्षित झालो, आम्हाला कळायला लागलं. आज हे लोक आज आम्हाला इतके येड्यात काढतात, आम्हाला आमच्या घरांनी बेघर करतात. तर आमचे जे अडाणी लोक होते त्यांच्यावर किती अत्याचार केला असेल. आज आमच्या चालत्या घरांवर जेसीबी लावला, मंत्र्या संत्र्यांच्या घरावर जेसीबी नाही लागायचं, कलेक्टर साहेबांना दिसणार नाही. ते आंधळे होते त्यांच्या टायमाला. किती मोठे नेते दाखवू तुम्हाला की त्यांच्या घर अतिक्रमणामध्ये आहे. रस्त्यावर अतिक्रमण असतं, आत नसतं अतिक्रमण, आत अतिक्रमण नसतं. आज आमच्या बायांना मारता मारता त्यांनी घरं पाडल्यात, आमची चालू घरं. महसूल मंत्र्याचं लेटर असताना, महसूल मंत्र्याचं लेटर असताना त्यांनी कुणाचं न ऐकता त्यांनी आमच्या घरावर जेसीबी घातला. त्यामध्ये आमचे सगळे कागदपत्र होते, आमचे लहान लहान लेकरं असे रडत होते, तरी त्यांनी आमची मायादया केली नाही. आमची लोक चार घरं भीक मागून खातात. आज सुद्धा 100 वर्ष मागं जगणारा पारधी समाज आज पुढे होण्यास, काहीतरी शिकून बनण्यासाठी पुढे यायला तयार आहे. काहीतरी चोर चोर म्हणणारा हा पारधी समाज काहीतरी बनण्यासाठी तयार आहे. पण आज हे कलेक्टर साहेब आणि जे जे अधिकारी आहेत ते आम्हाला परत मागं ओढून चोरीचा मार्ग दाखवते. पण सर, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आम्ही चोऱ्या दुसरीकडे करणार नाही. आम्ही चोऱ्या करू ना, जे आम्हाला मागं ओढून घालतात ना त्यांच्याच घरी आम्ही चोऱ्या करू. कलेक्टर साहेबांच्या घरी आम्ही चोऱ्या करू, SP साहेबांच्या घरी चोऱ्या करू, तहसीलदार तलाठी यांच्या घरी आम्ही चोऱ्या करू. आणि जेव्हा चोऱ्या करू ना आम्ही पुढे हात करू, असे पुढे येऊ आणि म्हणू आम्हाला रस्ता, हा रस्ता कलेक्टर साहेबांनी दाखवला. आम्ही चांगल्या रस्त्याने चालत असताना आज आमचे किती मुलं दाखवू, आम्ही 12वी झाले, ग्रॅज्युएट झाले, किती ना नोकरी आहेत साहेब. 5-5 लाख रुपये रिश्वत मागतात आमच्या जवळ, तेव्हा आमची मुलं लेकरं नोकरीला लावलं. आज मी म्हणते माझं 12वी शिक्षण झाले तरी सुद्धा मला नोकरी नाही, आम्ही भीक मागून खातो. आणि एक एक रुपये आम्ही एक एक रुपये जमा करून शेड बांधलं होतं, आम्ही आमच्या स्वप्नांचं घर उभं केलं होतं. आज कलेक्टर साहेब इतके काम करणार आहेत ना, तर त्यांना मी एकच आश्वासन देते, तुम्ही इतके मिडल वाढवायला करता ना, तर ते राजनीतिक लोक आहेत, त्यांनी सुद्धा अतिक्रमणात बंगले बांधलेले आहेत, त्यांचे बंगले पाडा तुम्ही, तेव्हाच आम्ही म्हणू काहीतरी.
कायद्यात करताय तुम्ही, तुम्ही काय करत नाही, तुम्ही गरीबावर अत्याचार करता, फक्त हेच करता येतं तुम्हाला. आणि आम्ही आमरण उपोषणासाठी तयार आहे, तुम्ही पण तयार राहा, आम्ही पण येणार आहे. एवढंच बोलून दोन शब्द संपवतो.
आमच्या लेकराचे कागदपत्र किती किती होतं, जातीचे दाखले सगळं काय आमचं सगळं फेकलं तोडलं, पुढे काही टाकलं काही नेले काही माहिती नाही. कलेक्टर साहेबांची जबाबदारी, आमची रस्त्यावर झोपल्या कलेक्टर साहेब जबाबदारी, सगळे DSP collector सगळे ते जबाबदार आमचे. रोडावर बी झोपायला तयार आहे आणि झोपलेलंच आहे, ते सगळं आमची जबाबदारी कलेक्टर साहेबाचीच जबाबदारी. आम्हाला हात मार करून तोड ताड करून डब्यामध्ये भरले, मोठा डब्बा होता तिथं जाऊन आमचे लोक सोडले, तेव्हा आमचे सारे घरदार तोडले. दोन तीन बायांना बघून आमचे सारे लेकरं कामाला गेले तर त्यांनी मागून हमला केला आमच्यावर. आम्हाला त्यांनी कागदपत्र दिले नाही, काय नाही दिले. आम्ही म्हणतो आमची मागणी करा, आमची पूर्ण मागणी करता आम्हाला तोडा टाळा, आम्ही गपचूप जाऊ, आमचे जे भेटलं ते आम्हाला द्या, ते आमचे हक्कदारीने द्या, तरी नाही दिले कलेक्टर साहेबांनी. कलेक्टर साहेबांचा जोर लावून पोलीस लावून ते जोरदार तोडलं.
आज आदिवासी पारधी समाजाच्या वतीने मी कार्यकर्ता म्हणून सांगतो, सागर चव्हाण. आज पारधी समाजावर अन्याय झाला. आज आम्हाला महसूल मंत्री साहेबांचं लेटर 2 वेळेस भेटला असताना आमचं सरकारने ऐकून घेतलं नाही. त्याच्यामध्ये अन्नधान्य अधिकारी पुराचे मॅडम अर्चना सुरेंद्र पागारे मॅडम त्यांना लेटर दाखवत असताना त्यांनी आमचं ऐकून नाही घेतलं. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे तो स्वतः त्याच्यामध्ये असं स्वतः कलेक्टर साहेब येणार आणि आमची चौकशी करणार होते आणि त्याच्यावर आमचं सात बाऱ्यावर नाव लावणार होते. त्यांनी आम्हाला विनाकारण अतिक्रमण दाखवून काढून टाकलं बाहेर. आज आमचे 2 पिढ्यापासून राहणारे पारधी समाज त्यांना त्यांची किती नुकसान गेली, त्यांचं घर तोडून त्यांचे आधार कार्ड, जातीचा दाखला, पैसे पाणी आम्हाला काढू नाही दिलं. याची आम्ही सरकारला हेच म्हणत होतो की आमची चौकशी करा. सरकारने आम्हाला किती घरकुल दिले, किती सरकारी जागा दिल्या याची चौकशी करा, त्याच्यानंतर आम्हाला काढा. आज सरकारने ते आमचं ऐकलं नाही आणि आम्हाला आज इथं ह्याच परिस्थिती आणलेलं आहे. आज आमची सरकारने जबाबदारी घ्यायचं की आम्ही 50 कुटुंब जाणार कुठं इथून. आज आम्ही ह्या ठिकाणी राहतो, याला सरकारच जबाबदार आहे. सरकारला एवढीच विनंती की आज आम्ही ह्या ठिकाणी आहोत, हे सरकारने योग्य ते निर्णय दिलाच पाहिजे. आज आम्ही जाणार कुठे ह्या 50 कुटुंबाला घेऊन?
आमच्या बायका रस्त्यावर झोपलेल्या आहेत.
आज आमचे आई वडील भाऊ बहीण सगळे इथंच आहेत. आज आम्हाला सरकारकडून एकच विनंती आहे की आमचे योग्य ते न्याय दिला पाहिजे ना आम्हाला.